नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. प्रत्येक स्थावर मिळकतीची शासनाची रेडी रेकनरप्रमाणे कमीत कमी किंमत ठरलेली असते, परंतु प्रत्येक खरेदी खतामध्ये रेडी रेकनरच्या ठरलेल्या रकमेवरती आपण खरेदी खताचा दस्त करतो. परंतु खरेदी घेणार व खरेदी देणार यांच्यामध्ये ज्या वेळेस व्यवहार झालेला असतो तो व्यवहार हा रेडी रेकनरपेक्षा जास्त पैशाने झालेला असतो आणि रेडी रेकनरपेक्षा जास्त पैशाने झालेला व्यवहार हा कागदावर नोंदवला जातो, म्हणजेच तो नोटरीद्वारे नोटरी दस्त केला जातो आणि त्या दस्तामध्ये रेडी रेकनरची किंमत न घालता जो प्रत्यक्षात ठरलेला व्यवहार आहे तो व्यवहार त्या दस्तामध्ये लिहिला जातो. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस खरेदी खत करायला जातो त्यावेळेस मात्र रेडी रेकनरच्या हिशेबाने आपण खरेदी खत करतो, परंतु रेडी रेकनरच्या हिशेबाने केलेल्या खरेदी खताच्या अगोदर ठरलेला व्यवहार हा नोटरीवरती स्पष्ट लिहिलेला असतो. त्यामुळे सदर लिहिलेला व्यवहार जर शासनाच्या लक्षात आला तर तो व्यवहार रद्द होतो का अथवा पूर्ण स्टॅम्प ड्युटी भरावी लागते का, असा प्रत्येकाच्या मनामध्ये पडलेला एक प्रश्न आहे. परंतु जर आपण रेडी रेकनरनुसार जर खरेदी खत केलेले असेल आणि रेडी रेकनरनुसार केलेल्या खरेदी खतात जर आपली केलेली नोटरी ओरिजिनल दस्त जर शासनाच्या निदर्शनास आला तर शासन ते दस्त रद्द करत नाही, तर त्या दस्तामध्ये लावलेल्या रकमेच्या रेडी रेकनरच्या वरती जे आपला व्यवहार झालेला आहे त्या व्यवहारावरती फक्त आपल्याला स्टॅम्प ड्युटी द्यावी लागेल व ती स्टॅम्प ड्युटी देण्यासाठी आपल्याला शासन नोटीस पाठवतं. आणि त्यासोबतच आपण जर स्टॅम्प ड्युटी भरली नाही तर त्यासाठी त्या मिळकतीच्या उतार्यावरती बोजा देखील चढवला जातो व प्रसंगी त्याची जप्ती करून ती स्टॅम्प ड्युटी वसूल केली जाते. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम, फेसबुक या पेजला फॉलो करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.